नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एलिमेंटरी ग्रेड ड्रॉइंग परीक्षेतील पहिला पेपर म्हणजेच वस्तुचित्र याची संपूर्ण माहिती. या पेपरमध्ये तुम्हाला नैसर्गिक आणि मानवनिर्मित वस्तूंचं रेखाटन करावं लागतं. रेषांकन करताना वस्तूंचा आकार, प्रमाण आणि सुसंगती यांचा विचार करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. चित्र मोठ्या आकारात, स्वच्छ आणि प्रमाणबद्ध असावं. रेषांकन केल्यानंतर योग्य रंगसंगतीनं ते रंगवायचं असतं. या पेपरसाठी तुम्ही खालीलपैकी कोणतंही रंगमाध्यम वापरू शकता. जलरंग, पारदर्शक किंवा अपारदर्शक, ऑइल पेस्टल्स, वॉक्स, क्रेयॉन्स, रंगीत पेन्सिली, विविध रंगीत शाया आणि परीक्षेसाठी उपलब्ध रंग एक किंवा एकाहून अधिक माध्यमांचं एकत्रित वापर करता येतो. वस्तुचित्रासाठी काही उदाहरणे पाहूया. बाटल्या, डबे, मातीची भांडी, प्लास्टिकची खेळणी, टोपी, बूट, फळं, स्टीलची भांडी, झाडाची फांदी, पिशवी, झाऱ्याची डिश, मासा, बाहुल्या या वस्तू तुमच्यासमोर ठेवून त्यांचं रेखाटन आणि रंगकाम करावं लागतं. मित्रांनो, या पेपरमध्ये बारकाईनं निरीक्षण आणि सर्जनशीलता खूप गरजेची आहे. नियमित सराव करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. व्हिडिओ आवडल्यास BrushVibesByRishi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.